मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो. तुम्हाला स्वतःला काही प्रश्न म्हणा किंवा तुम्हाला स्वतःला काही पर्स्पेक्टिव्ह मिळाले नसते तर कुठे देश गेला असता?
कसे एकमेकांचा हात धरून ती दोघं पुढे गेलेली आहेत, कसं एकमेकांना समजून घेतलेलं आहे, कसं अ, एकमेकांना बळ दिलेलं आहे.
आपल्या पोरांच्या जीवाची कुणी बी काळजी करू नका. अरे वाघांच्या अवलाद येत आपली पोर, पण लहूजी अजून जित्ता हाय.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर एका थोर व्यक्तीवर सिनेमा जेव्हा काढायचा असेल तेव्हा बऱ्याच आशयांनी विचार करावा लागतो, त्याचे बरेच पैलू असतात. असाच एक सिनेमा तुम्हा आम्हांसाठी एक लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे, तो म्हणजे satyashodhak. आणि तुम्हाला अर्थात बॅनरवरनं, पोस्टरवरनं, ट्रेलरवरनं कळलंच असेल हा सिनेमा कशा बाबतीत आहे. या सिनेमाचे स्टारकास्ट आत्ता माझ्यासोबत आहे. तुम्हा दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि खरं तर ट्रेलरमध्ये आम्ही पाहिलं आहे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची बरीच कार्य खरं तर लोकांना माहिती आहेत अशा काही गोष्टी, पण असाही प्रश्न पडला आहे की या सिनेमातनं वेगळे असे कुठले पैलू अ, ज्योतिबांचे आणि सावित्रीबाईंचे आम्हाला या सिनेमात पाहायला मिळणार आहेत. सगळ्यात आधी राजश्रीताई तुम्ही.
Thank you so much Lokmat आणि दीपाली. आणि अ, जसं तू आत्ता म्हणालीस की पैलू अ, आपल्याला माहिती तर आहे, बेसिक गोष्टी आपण वाचल्या आहेत कुठे ना कुठेतरी, पण असे बरेचसे लोक आहेत ज्यांना नाही माहिती आहे. अ, आणि इवन जेवढं काही इनफॅक्ट मलाही माहिती होतं, जेव्हा मी सिनेमा सुरू केला तेव्हा मला इतक्या साऱ्या गोष्टी माहिती पडल्या ज्या मी कुठे वाचल्या नव्हत्या, बघितल्या नव्हत्या. तर अ, मला असं वाटतं की या सिनेमाच्या माध्यमातून लोकांना बरंच काही कळणार आहे आणि अ, बरंच काही असं आहे जे आजच्या पिढीला आणि येणाऱ्या पिढींसाठी खूप महत्त्वाची आहे. तर of course this story is like you know we have a history behind along with it, पण it's a very inspiring story आणि it's a important story आणि it's a story about these two people जी अ, जे भलेही त्यांनी खूप केलेलं आहे, खूप मोठं थो थोर काम केलेलं आहे, पण एक जोडप्याची कहाणी आहे. तर ती जी कहाणी आहे या दोघांची, कसे एकमेकांचा हात धरून ती दोघं पुढे गेलेली आहेत, कसं एकमेकांना समजून घेतलेलं आहे, कसं अ, एकमेकांना बळ दिलेलं आहे, अ, त्याची पण आहे.
सिनेमा सुरू व्हायच्या आधी मला जी आपल्याला माहिती असते कॉमन तशीच माहिती होती, इथून तिथून वाचनात किंवा ह्याच्यात आलं होतं. पण जेव्हा हे सगळं सुरू झालं, सगळं उत्खनन सुरू झालं आणि त्याचा रिसर्च आणि जसं जसं उलगडत गेलं तसं कळलं की बापरे, हा खूप मोठे होते. मोठे म्हणजे विचाराने खूप मोठे होते. म्हणजे त्या काळामध्ये अशा विचाराची माणसं फार कमी होती जी अख्ख्या मानवतेचा विचार करणारी. आणि काय होतं ना, <clears throat> उपदेश देणं खूप सोपं आहे ना, मानवतेवरती काय, अध्यात्मावरती काय, किंवा ठोसपणे काहीतरी करणं, हे त्या दोघांनी केलं. म्हणजे आज तू काय मी काय, आपण शिकलोत, आपण पायावर उभे आहोत, हे त्यांच्यामुळे. नाहीतर अख्खी जनता किंवा म्हणजे स्वातंत्र्यानंतरसुद्धा जर शिक्षण एवढ्या प्रकर्षाने मिळालं नसतं किंवा काय म्हणतो त्याला, तुम्हाला स्वतःला काही प्रश्न म्हणा किंवा तुम्हाला स्वतःला काही पर्स्पेक्टिव्ज मिळाले नसते तर कुठे देश गेला असता ना, शक्यच नव्हतं. नुसतं स्वातंत्र्य मिळून, म्हणजे स्वातंत्र्य फिजिकली मिळालं असतं पण इथलं स्वातंत्र्याचं काय, तर हे त्यांच्यामुळे मिळालं, हे माझ्या लक्षात आलं. आणि हे आजसुद्धा खूप रेलेव्हंट आहे. याचं कारण एकच आहे <clears throat> की तुम्हाला ना काही करायचं असेल ना तर एक तर ड्राईव्ह लागतो आतून आणि पर्पज लागतो. हां, तर ते असल्याशिवाय ना, नाहीतर मग तुम्ही नुसते चाचपडत असता. त्यांना ते गोलच दिसत होता, त्यांना तो ड्राईव्हच होता, त्यांना तो पर्पजच दिसत होता आणि ते दोघंही त्याच ह्याला धरून होते कायम. म्हणजे आज जे काय व्यवसायात काय किंवा सामाजिक क्षेत्रात काय, जे आपली नावं आपण जी घेतो सेम आहे त्यांचं, म्हणजे त्यांनी हे गुण तेच आहेत. आणि आत्तासुद्धा तरुणांना स्पेशली <clears throat> की हे कळायला हवं, हे इतकं सोपं नाही आहे. जे आज त्यांना टेक्नॉलॉजी, ठीक आहे टेक्नॉलॉजी इव्हॉल्व्ह झाली, आज ग्लोबल झालं, सगळं झालं, पण बेसिक जे सगळं जिथून शिक्षण सुरुवात झालं किंवा देश उभारायला सुरुवात झाला या दोघांमुळे झाला एका अर्थाने, तर हेही तरुणांना कळायला पाहिजे. दुसरी गोष्ट की <clears throat> relationship किंवा कंपॅनियनशिप काय असते हे या दोघांकडनं शिकावं, स्पेशली आत्ताच्या काळामध्ये. खूप छोट्या छोट्या गोष्टीवरनं आपण नाराज होतो, आपण त्याच्याकडे म्हणजे काय म्हणतो त्याला, छोट्या गोष्टीवरती लक्ष देतो आणि व्हॅल्युएबल गोष्टी आपण सोडून देतो. असं बरंच काय काय होत राहतं. आणि ह्यात खरी कोणाचीच थोडंसं एका अर्थाने काळ किंवा थोडंसं हे असतं त्याच्यामुळे पण असतं, पण डेफिनेटली एक रेट्रोस्पेक्शन होऊ शकतं या सिनेमामुळे की आपण कुठे आहोत, आपण काय करतो, आपण कुठल्या प्रकारे विचार करतो, आपला व्यापक आहे का थोटका विचार आहे, <clears throat> या सगळ्या गोष्टींचा. आणि शिवाय हा सिनेमा एक अनुभव देईल, म्हणजे नुसतं उपदेश असा मुद्दामून आम्ही म्हणजे उपदेश वगैरे असा नाही आहे, एक वेगळा अनुभव देईल जो तुम्हाला पर्स्पेक्टिव्ह देईल.
पण मला आणखीन एक गोष्ट विचारायची की म्हणजे चर्चा झाली ती लुकची. एखादा असं असं व्यक्तिमत्व साकारताना लोकं पहिले की आपल्याला तो माणूस त्या भूमिकेत पटतोय का, त्याचा चेहरा ह्याला साजेसा होतोय का, असे असे लोकं पटकन बघतात. आणि तुम्हा दोघांच्याही लुकची चांगलीच चर्चा झाली, कारण तुम्ही दोघेही बऱ्यापैकी सिमिलर त्याच्यामध्ये दिसले आणि तुमच्या लुकची जास्त चर्चा झाली. पण ते जेव्हा तुम्हाला सांगितलं, तुम्ही पहिल्यांदा तो लुकमध्ये आलात तेव्हा, अ, काय तुम्हाला काय वाटलं तुम्ही स्वतःला जेव्हा त्या लुकमध्ये पाहिलं तेव्हा?
सावित्रीबाईंचा तर तसा लुक नाही आहे, त्यामुळे आपल्याला आपल्याकडे जी आहे ती एक इमेज आहे त्यांची, की त्या अशा पद्धतीने पदर घेत होत्या आणि त्यांची ती एक
नाही, पण ज्योतिबाईंचा पण असा लुक असा नाहीच आहे, आपण जे काय <clears throat> Typical.
हां हां तेच. <laughs> त्यामुळे हां, तर ऑफकोर्स लुक म्हणजे आपण एक ते आउटर तर आपण एक कॅरी करतोच, पण अ, माझ्या याच्यामध्ये मी खूप हा विचार केला की आपण तो इनर काय आहे, एक इनर टर्मॉइल काय आहे, इनर फ्रस्ट्रेशन काय आहे, इनर पीस काय आहे, इनर मॅडनेस काय असेल नो. कारण कितीही म्हटलं तरी सावित्रीबाई या ज्या खेडेगावातून आल्या आहेत, एक कसं त्यांचं बालपण गेलं असेल, कसं त्यां ते जेव्हा मोठ्या होत झा गेल्या, त्याच्यानंतर त्यांचं लग्न झालं आणि या सगळ्या जर त्यांची जी एक त्यांचा जो एक प्रवास होता, त्या प्रवासाबरोबर आपल्याला पण चालावं लागेल कुठे ना कुठे तरी, समजून घ्यावं लागेल, विचार करावा लागेल, फील करावं लागेल. तर त्या पद्धतीने मी सावित्रीबाईंना बघितलं आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि मी एक मी सोशल वर्कर पण आहे एक ॲक्टरच्या सोबत, त्यामुळे तो जो मी जमिनीवर म्हणजे जेव्हा मी खेडेगावामध्ये जाऊन काम करते, पाण्यावर असो किंवा शाळेवर असो किंवा हेल्थ केअरवर असो, कुठल्याही शेतीवर असो, तेव्हा घेत करताना मला सतत त्यांचा एक सहवास असं वाटतो की माझ्यासोबत आहे. आणि एक दहा वर्ष झाले मला, पण आम्ही एक सात वर्ष झाले या सिनेमाचा एक प्रवास आहे आणि तेव्हापासून ती माझ्यासोबत आहे. <laughs>
एक एकंदरीत समाजकारणाचाही तुम्हाला त्याचा फायदाही झाला.
अ, हो, म्हणजे खूप काही शिकायला मिळालं ना. खूप असं अ, कसं आहे की अ, समाजकार्य हे एक असा अशा गोष्टी आहे ज्या एक प्रोफेशन म्हणून आपण नाही बघू शकत. ती एक फीलिंग आहे जी आपल्याला लोकांसाठी असते. एक ते अ, असं असं एक म्हणजे ते कुठेतरी असायला पाहिजे की आपण का करतोय हे आणि एक अ, याच्याने काय होणार आहे आणि हे कसं करायचं. तर ह्या सगळ्या प्रश्नामधून मी पण जाते की कारण आपण होतो ना की जेव्हा आपण आपल्या समोर काहीतरी घडतंय तेव्हा आपण म्हणतो हे तू का नाही केलंस. आपण दरवेळेस हे करतो की अरे त्यांनी का नाही केलं, है ना, त्यांच्यामुळे झालं. आपण खूप खूप आपल्याकडे हे असतं की आपण लोकांना बोट दाखवून सांगू शकतो की अच्छा तू तुझ्यामुळे. पण जेव्हा आपण चार बोटं आपल्याकडे बघतायत की तू काय केलंस, हा जो एक प्रश्न पडतो तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच आहे की बाबा तू काय केलंस याच्यापेक्षा तू सुरुवात कर, तू तो पहिला स्टेप घे, कोणासाठी का असेना, तू तू लोकांसाठी उठ, स्वतःसाठी उठ. कारण आपण जे काय आहे ह्या प्रवासामध्ये आपण स्वतःलाच स्वतःसाठी पण करतोय हे सगळं. कारण स्वतःला हे ते बळ मिळायला पाहिजे की काहीही झालं तरी उठून उभा राहून बोलायची.
सो <clears throat> म्हणजे ऑब्व्हियसली ॲज अन आर्टिस्ट म्हणून, म्हणजे चित्रकार म्हणून सुद्धा, कारण मी पोर्ट्रेट्स जे जेमध्ये खूप करत आलेलो आहे, त्यामुळे ॲनाटॉमी माहिती आहे किंवा बघितल्यानंतर लगेच इतकं म्हणजे आम्ही डॉक्टरसारखे असतो ना की चेहरा किंवा आतली ॲनाटॉमी आम्हाला पटकन कळते, म्हणजे कपड्यातनं सुद्धा कळते.
इतकं ते आमचं तीन वर्षाचं ट्रेनिंग असतं. त्यामुळे ऑब्व्हियसली लुक हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. कारण मला तर म्हणजे एक फोटो बघितला का त्यांची अनॉटॉमी कळते की चिक बोन्स कुठे आहेत, डोळे किती आहेत, काय, म्हणजे इतकं ते. तर त्यामुळे जेव्हा म्हणजे मला असं वाटतं निलेशनी तयारीच कर की निलेश माझ्याकडे स्क्रिप्ट घेऊन आला तेव्हा त्यांनी महात्मा फुलेंचा फोटो आणि मला माझा फोटो असा मॉर्फ केला होता आणि तो मला दाखवला. त्यामुळे मीच स्पीचलेस झालो. मी कधी इमॅजिन केलं नव्हतं की महात्मा फुले मी दिसू शकेन किंवा त्या जवळ जाऊ शकेन. तर जवळ जाऊ शकेन म्हटल्यानंतर मग माझा कॉन्फिडन्स वाढला. मग त्याच्यावरती मग त्याच्यावरती काम सुरू झालं लुक्सवरती, की वेगवेगळ्या वयाचं कसं करता येईल, काय करता येईल, कसं हे करता येईल वगैरे सगळं सुरू झालं. कारण <clears throat> बायोपिकमध्ये अत्यंत म्हणजे लुक हा अर्ध काम करतं, कारण मग क्रेडिबिलिटी येते आणि मग लोक विश्वास ठेवायला लागतात. त्यामुळे लुक हा महत्त्वाचा भाग असतो आणि तो अर्ध तसं काम झालं होतं. मग पुढचं जे सगळं काम होतं की त्याचं त्यांचं वयानिमित्ताने किंवा त्यांच्या ह्यानी कसं करावं किंवा बरं दुसरी गोष्ट प्र असं खूप हे आहेत की त्यांची दाढी खरंच होती नव्हती, कारण असे काही हे आहेत. पण मुळात आम्ही एक त्याचं एक लॉजिक क्रिएट केलं की ती दाढी त्यांना कशी आली, कुठल्या साधारण कुठल्या वयाने आली आणि कशा आल्या, आणि ह्याचा आम्ही एक प्रोग्रेशनचा पण विचार केला सगळा. असा तो एक त्याचा एक काय म्हणतो त्याला त्याला एक प्रॉपर एक ह्युमन <clears throat> angle पण त्यांना दिला.
पण ह्या सगळ्यात मी आधी सुरुवातीला म्हटलं की एकतर बऱ्याच गोष्टी काही अंशी लोकांना माहिती आहेत. तुम्हाला जेव्हा एखादी भूमिका साकारायची असते तेव्हा आपल्याला खूप अभ्यास करावा लागतो, कारण अशी भूमिका जी लोकांना बऱ्यापैकी माहिती असेल त्याचा नीट अभ्यास करून काही चुकीच्या गोष्टी जायला नको प्रेक्षकांसमोर, हा एक व्ह्यू असतो. तुम्हाला जेव्हा अभ्यास करायचा झाला तेव्हा तुम्ही कुठल्या गोष्टी चाचपडल्या? म्हणजे एकतर आपण वाचनात तर आपल्या बरंच येतं, पण आणखीन त्यांची देहबोली कशी असेल काय, कारण त्या व्यक्तींना आपण कधी पाहिलेलं नसतं, त्याच्यामुळे ते ग्रास्प करणं तुमच्यासाठी किती डिफिकल्ट होतं आणि कुठून त्या गोष्टी चाचपडल्या तुम्ही दोघांनी?
मी तर खूप नंतर जॉईन झाले, कारण संदीप तर पहिल्या ड्राफ्टपासून त्यांच्यासोबत जोडलेला होता आणि त्यामुळे मी आल्यानंतर की असं की आता शूट सुरू करायचं आहे अशा पद्धतीने होतं. त्यामुळे मी फक्त इंटर्नल घेऊन गेले होते तिकडे की हां ही सावित्रीबाईंची एक हे असेल. पण मला निलेशनी आणि संदीपने खूप काही मटेरियल दिलं वाचायला, बरेच पुस्तकं दिले आणि आम्ही बरंच असं डिस्कशन खूप झालं होतं या याच्यावर, कारण हा काळ आम्ही एक दाखवतो आहोत आणि तसं कितीही म्हटलं तरी की तो काळ दाखवण्यासाठी बऱ्याच गोष्टींचा तुम्हाला साथ लागते. म्हणजे फक्त आपण इंटर्नल घेऊन नाही चालू शकणार, जसं एक आउटर अपिअरन्स आहे, त्या पद्धतीची वेशभूषा, त्या पद्धतीनेचं अख्खं ते एक मेकअप आणि कसा कसा प्रोग्रेस होतोय तर एजप्रमाणे त्या पद्धतीने तर प्रयत्न तर आम्ही पूर्ण केलेला आहे आणि मी पण एक केलेला आहे याच्यामध्ये. पण कसं आहे की दोन अडीच तासामध्ये या सगळ्या गोष्टी आणि त्या खडतर प्रवासामध्ये, म्हणजे जसा त्यांचा पण झाला, सिनेमाचा पण एक खडतर प्रवास झालेला आहे, त्यामध्ये माहीत नाही म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा होऊन जातात, कधी काही राहून जातं, कधी काही हे होतं, पण प्रयत्न पूर्ण आहे आणि मनापासून आहे, कारण खूप अफाट प्रेम आहे या दोघांवर आणि त्यामुळे त्या प्रेमापोटी जर एखादी चूक झाली असेल तर <laughs> I know.
C, जसं राजश्री म्हणाली की <clears throat> जसं निलेशनी पहिलं कास्टिंग माझं, कारण फुल्यांचं त्याचं होतं, त्याचं झाल्यानंतर ऑब्व्हियसली सावित्री जेव्हा कास्ट करायची झाली तेव्हा सगळ्या मराठीतल्या चांगल्या सगळ्यांचं ऑब्व्हियसली हे केलं गेलं. आणि मुळात काय होतं, एक तर तो काळ होता, त्या काळामधलं दिसलं पाहिजे, म्हणजे मेकअप हा वरचा भाग झाला, एक तो काळ समजून घेणं आतनं, त्याचे हावभाव, त्याचं हे. आणि जसं तू मला म्हणालीस ना की फुले हावभाव कसे किंवा हे शक्यच नाही ना आपल्याला त्याचं काय. आणि मुद्दा तो नसतोच, मुद्दा असा असतो की एकदा आतून तुम्ही समजून घेतलं का मग तो ते तुमचे होतात आणि मग तुम्ही जे करता ते फुले होतात, असा तो प्रोसेस असते. आपण किती जेन्युइनली ते आत्मसात करून घेणं हा मुद्दा असतो. मग ते बाळ पुढचं बऱ्यापैकी स्वाभाविकरित्या येत राहतं. तसं हिचं खूप स्वाभाविकरित्या क्वालिटीज होत्या. एकतर ही सोशल वर्कमध्ये खूप वर्ष काम करत होती, नुसतं असं वरवरचं नाही, ती गावात जाऊन करत होती. त्यामुळे गावातलं, एक तर ती गावचीच आहे, गावातलीच आहे, त्यामुळे गावातलं टेक्स्चर, गावातलं हे, तिथलं हे तिला माहिती होतं. अप्रतिम ॲक्टर तर आहेच. आणि मुळात सगळ्यात काय माहिती आहे का आमचं हे होतं की कुठली नटी शोधताना आम्हाला हे बघितलं का भुवया कोरलेल्या असायच्या ॲक्टरच्या, आणि कोरलेल्या म्हणजे कोरलेल्या ठीक आहे आपण मे पेन्सिलनी करू शकतो, पण मुळात जर का स्वाभाविकरित्या अशा छान भुवया असलेली जर नटी मिळाली तर सगळं इकडे जात होतं. <laughs>
त्यावेळेस मी आयब्रोज
हां, आणि सांगितलं होतं तिला की जरा हे अजूनही बघ, अजूनही म्हणजे तिचं असं फार असं मॅनमेड किंवा नाही वाटत, ते अजूनही थोडेसे नॅचरल आहे. तो हा एक ना निसर्गाचा टच असलेला कोणतरी नटी हवी होती, जे सगळं इथे आम्हाला मिळालं.
एकंदरीत अभ्यास म्हटलं की बऱ्याच गोष्टी येतातच, म्हटलं आपण वाच वाचन असो, बघणं असो, पण हे सीन करताना ना एक वेगळ्या गोष्टी जाणवतात. एक तर त्या तो काळ असतो, त्याच्यामुळे त्या काळातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला सांभाळून घ्यायच्या असतात. फक्त आपण जसं म्हणतो जसं की फक्त ती भूमिका आणि ते पात्र लोकांसमोर त्या काळचं नसतं, तर अख्खा काळच असतो. तुम्हा दोघांना एखादा सीन करताना, जेव्हा तो शेणाचा सीन होता, तो सीन करताना कुठल्या कुठल्या म्हणजे अडचणी पण येतात आपल्याला बऱ्याच वेळात. तो काळ जेव्हा आपण साकारत असतो, आत्ताचा लेटेस्ट असला तर आपण खूप स्वाभाविकपणे करून जातो, पण जेव्हा तो काळ असतो तेव्हा आपल्याला खूप सांभाळून राहावं लागतं. कुठले सीन असे तुम्हाला डिफिकल्ट गेले की बाबा या सीनमध्ये सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, हा सीन आपल्याला नीट प्रॉपर केला पाहिजे? माझ्या मते शेणाचा सीन पण कदाचित तुमच्यासाठी कठीण गेला असेल.
अ, हो, कारण अ, शेणाचा जो सीन आहे त्याच्यामध्ये बरेच लोकं, त्याच्यामध्ये बरंच क्राऊड आणि अ, तो एक तो पिरियड आणि अ, एकतर आता असं झालेलं आहे की त्यांना शूट करताना इतक्या हे होतात ना, कारण जागोजागी बिल्डिंग झालेल्या आहेत, त्यामुळे तो वाईड फ्रेम नाही घेत आहेत. बऱ्याच वेळा क्लोजअपने किंवा मिडने किंवा अ, थोडंसं ग्रीन स्क्रीनने अशा पद्धतीने बरंच काही त्यांना शूट करायचं. ऑफकोर्स तो एक टेक्निकली तो अवघड अ, आहे असे सीन्स, पण अम, अवघड म्हणता येणार नाही, पण प्रत्येक सीन असे आमचे असे खूप विचार असं करणाऱ्या करणारे होते. म्हणजे प्रत्येक सीनच्या पहिले आम्ही विचार करायचो त्यावरती की काय काय यांच्या मनात चाललं असेल. भलेही तो दोघांचे बरेच असे सीन आहे ज्यावेळेस ते एकमेकांशी अ, संवाद साधतायत किंवा कुठले एक इन्फॉर्मेशन देत आहेत किंवा जस्ट एक सायलेन्समध्ये जे एकमेकांचं समजून घेणं असतं ना, तर अ, आपल्याला असं वाटतं की अरे टॉकी पोर्शन किंवा असे हे हे ते टेक्निकली सीन असतात, पण हे इमोशनल सीन्स असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला you know as an actor पण समजून घ्यायचं आहे, ॲज that characters पण समजून घ्यायचं आहे की तुम्ही ज्योतिबा आणि सावित्री आहात, तुमच्या मनात दोघांच्या हे चाललेलं आहे, हे हे तुमच्यासोबत घडलेलं आहे आणि आत्ता जे होतंय हे यामध्ये तुम्ही दोघं आहात. त्यामुळे तो जे गिव्ह अँड टेक असतो ना, तर त्यावेळेस तुम्हाला एक आर्टिस्ट म्हणून तुम्ही विसरून जातात, मित्र म्हणून विसरून जातात, तो तर आत्ता ज्या काळामध्ये आहे ते विसरून जातात आणि तुम्हाला सगळं विसरून तुम्हाला फक्त ज्योतिबा आणि सावित्री व्हायचं आहे. तर ते प्रत्येक सीनमध्ये आमचं व्हायचं आणि तो कुठे ना कुठेतरी मग, आणि कसं असतं ना की हा एक एक डान्स असतो एक ॲक्टर्स म्हणजे, ज्यावेळेस ते दोघंही त्या तल त्या लयेने जेव्हा हलतात तेव्हा तो गिव्ह अँड टेक येतं इमोशनली, मेंटली असा. तर तो प्रत्येक सीनमध्ये असतो आणि तो एक डान्स आमचा सतत चालू होता and which is very good. I think it's a joy to do something like this.
तुमच्यासाठी कुठला डिफिकल्ट होता इमोशनली पण आणि बाकीच्या?
त्या गोष्टी तर सराउंडिंग असतातच, पण इमोशनल भावनिकदृष्ट्या असे खूप किस्से आहेत त्यांचे. सो तुम्हाला असा तो कुठला सीन जड गेला असेल करताना?
<clears throat> C practically एकतर थोडासा अनकम्फर्टेबल होतो मी. तो जो धरणाचा एक सीन झाला होता आमचा, ज्याच्यामध्ये घोड्यावरनं बसून जायचं होतं आणि ते अत्यंत अनइवन होती जमीन.
ओके.
हां, म्हणजे ती ॲक्च्युली नॅचरली तशी ठेवायची त्या काळातली आणि ते काम चालू आहे वगैरे, त्यामुळे घोडावरनं जा आणि तो सारखा सरकायचा. असं किती वेळा झालं की कॅमेरा पोझिशन आणि बरं त्यात डायलॉगही बोलायचे आहेत, कारण तो कामगार काम करत असतो, त्याला तो हे करतो आणि परत असं तो तिकडे जरा थोडंसं अनकम्फर्टेबल खूप झालं, पण तो टेक्निकली झालं, कारण ते ग्राउंड तसं होतं, हे होतं आणि शॉट तसा पाहिजेच होते, <clears throat> असं सगळं अनकम्फर्टेबल. पण अदरवाईज इमोशनली म्हटलं तर मला नाही वाटत असा खूप कठीण काही गेला आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. म्हणजे जसं राजश्री म्हणाली की सी ॲक्टर्सचा सूर जुळला ना किंवा त्या कॅरेक्टर्सचा, तर मग ना सगळं असं जातं.
स्मूथ होतं सगळं.
हां, स्मूथपेक्षा सगळं असतं, म्हणजे अनकम्फर्टेबिलिटी असते असं, पण ते जाणवत नाही बरेच वेळेला. आणि तसं मला जाणवलं, म्हणजे ह्या सिनेमामध्ये तो एक फार छान हे झाला की कठीण कठीण सीनसुद्धा, स्पेशली उत्तरार्धातले जे वयाच्या उत्तरार्धातले जे सीन आहेत त्याचा सूर लागणं इतकं महत्त्वाचं होतं आणि तो इतका सूर छान लागला. आजही मी बघून मला फार समाधान वाटतं की त्या ज्या सीन्सचे जो सूर लागला आहे ना तो फार मस्त लागला
नक्कीच. आणि माझ्या मते तीन जानेवारी जेव्हा सावित्रीबाईंची जयंती आहे त्याच्या दोन दिवसांनी अगदी पाच तारखेला तुमचा हा सिनेमा रिलीज होतोय. माझ्या मते आत्ताच्या पिढीसाठी तेवढंच इम्पॉर्टंट आहे. मगाशी तुम्ही दोघं बोललात की ती जोडी खूप महत्त्वाची आहे, दोघांमधलं एक इमोशनल कनेक्ट खूप महत्त्वाचं आहे. आणि आजकालच्या तरुणाईचं जसं सरही मगाशी म्हणाले की खूप द्विधा मनस्थिती आहे, एक आदर्श जोडपं म्हणून पण ज्योतिबा आणि सावित्रीबाईंकडे बघितलं जातं. सो जाता जाता जर एक संदेश द्यायचा असेल आजच्या पिढीलाही की बाकीच्या गोष्टी तर ठीक आहेत, पण एक जोडपं म्हणून जेव्हा आदर्श जोडपं म्हटलं जातं समाजात तेव्हा कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत आणि आत्ताच्या तरुणाईने त्या घ्यायला हव्यात त्यांच्याकडनं, त्या गोष्टी शिकण्यासारख्या.
आहे. सिनेमा बघताना पण जाणवेल आणि जे खरं होतं की ते दोन शरीर आणि एक जीव असं त्यांचं झालं होतं आणि ते इतकं स्वाभाविकपणे झालं होतं की ज्याच्यामध्ये खरं त्यांचं स्वतःचं मूल नाही आहे, म्हणजे आयुष्यात पण नाही आहे. आणि जिथे एक सीन आहे जिथे सुचवलं जातं ज्योतिबांना की तुम्ही दुसरं लग्न का नाही करत, तो काय सुंदर सीन आहे. मी तो डिस्क्राईब नाही करत, पण लिहिलाय पण छान त्यांनी, निलेशनी आमच्या, आणि फार हे झालाय की सावित्रीबाई तिथे आहेत आणि ज्योतिबा फक्त बोलतात आणि ना असं फार काही एकमेकांना खुणवून बिडवून असं काही नाही, पण इट्स म्हणजे नुसतं ना ते इतकं स्वाभाविक आहे की काय दोघांचं ते होतं ना. सो आप म्हणजे आज आपण म्हणतो ना की अरे आपल्याला ना कुठेतरी बाहेर जाऊन आपल्याला थोडंसं रिज्युनिवेट करायला पाहिजे दोघांनी मिळून आपलं नातं आणि आपलं you know which is true, not कारण आताचं लाईफ कॉम्प्लिकेटेड आहे त्या वेळेचं नाव आणि धावपळीचं खूप आहे. So I am not saying की ते चुकीचं आहे किंवा आहे, पण मुळात आतून सूर जुळत आहेत का हा फार महत्त्वाचा भाग आहे. आणि ते मला असं वाटतं आजच्या पिढीने किंवा ह्यांनी ना थोडंसं त्याच्याकडे डोकावून पाहावं की सो आतला आवाज ऐकणं फार गरजेचं आहे जनरली, कारण इतका गोंगाट आहे ना बाहेर एकूण जगामध्ये सगळ्या प्रकारचा गोंगाट आहे. मग तू टेक्नॉलॉजी म्हणू नकोस, तू हे म्हणू नकोस, ते म्हणू नकोस, सो आतू आतमध्ये डोकावणं फार गरजेचं आहे. थोडा आतला आवाज ऐकावा.
राजश्री, तुम्हाला काही सांगायचं यावर?
मेजर संदीपने सांगून टाकलेला आहे आणि मला वाटतं आता पाच जानेवारीला जेव्हा सिनेमा येईल तेव्हा प्लीज बघा. आणि जसं याने सांगितलं आहे की ही इम्पॉर्टंट आणि इन्स्पायरिंग गोष्ट तर आहेच आहे, पण ॲज अ एक जोडपं, एक couple, even as a friend, म्हणजे जर मी त्यांना हे पण म्हणते की they are best friends, apart from having a love story, they are best friends. जेव्हा आपण एक इवन मैत्रीचं जर नातं जरी बघितलं त्याच्यातही खूप काही शिकायला मिळतं आपल्याला की कसं एकमेकांना काही गोष्टी न सांगता समजून जातात, कसं एकमेकांचं म्हणजे जे सायलेन्सेस आहेत ते समजून घेतात. परत हे पण आहे की जसं जेव्हा ज्योतिबा गेले नंतर सावित्रीबाईंनी त्यांचं काम पुढे ठेवलं, म्हणजे ते एक बिलीव्ह जो आहे, तो ट्रस्ट जो आहे एकमेके एकमेकांवरचा, तो इतका सुंदर आहे की आपल्याला खूप काही शिकायला मिळेल त्यांच्याकडून. आणि मला वाटतं ही शिकवणूक आजच्या पिढीला, माग मागच्या पण पिढीला, पुढच्या पण पिढीला, सगळ्यांनी ही लक म्हणजे सगळ्यांनी शिकावं, कारण आपण ना विसरून गेलेलो आहे. जसं म्हटलं ना की त्या आपण त्या केऑसमध्ये अडकलेलो आहोत आणि आपल्याला सगळ्यांना एक रिफ्रेश होण्याची खूप गरज आहे.
म्हणजे म्हणजे तुम्ही आम्ही वाचलेले ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले सगळ्यांनाच माहिती असतील, पण कदाचित या सिनेमातनं आणखीन बरेच वेगळे पैलू, इमोशनल अटॅचमेंट, दोघांमधलं नातं हे या सिनेमातनं आम्हाला पाहायला मिळेल आणि त्याची आम्ही वाट बघतोय. Thank you so much, इतकं छान इंटरव्ह्यू दिलात त्यासाठी आणि तुम्हाला दोघांनाही सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
उत्तम इंटरव्ह्यू घेतलास, उत्तम प्रश्न विचारलेस. <laughs>
Thank you.